महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन नेते पुन्हा कधी एकत्र भेटतील असं वाटत नव्हतं. ती भेट अचानक झाली आहे. भेट आहे एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीसांमधली. रात्री अचानकपणे या दोनही नेत्यांनी एकमेकांची भेट घेतली. खडसे आणि फडणवीसांमधला संघर्ष आणि दुरावा पाहता दोघांची भेट होणं हे दुरापास्त दिसत होतं. पण फडणवीसांवर खापर फोडून एकनाथ खडसे भाजपमधून बाहेर पडले होते आणि आता मात्र राज्यातली सगळी गणितं बदलल्यामुळं एकनाथ खडसेंना इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा फडणवीसांची आठवण नेमकी का आली आहे बघूयात.
देवेंद्रजींना ज्यावेळेस फोटो दाखवला त्यावेळेस मी म्हटलं होतं, दुश्मन न करे ऐसा काम तूने किया है, जिंदगी भर के लिए मुझे बदनाम किया है. म्हणजे जे माझ्या दुश्मनानं केलं नसतं असं काम तुम्ही करून दाखवलेलं आहे आणि आयुष्यभरासाठी बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे काही कायम आयुष्यभरच एकमेकांचे दुश्मन म्हणून आपल्याला किंवा याच्यामध्ये असं पाहता येत नाही आणि तशी काही परिस्थिती पण पूर्वीही नव्हती आणि आताही नाही.
ज्या फडणवीसांसाठी खडसेंनी दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है हे गाणं म्हटलं होतं, तेच खडसे आता म्हणतायत आमची काही आयुष्यभराची दुश्मनी नाही, पूर्वीही नव्हती आणि आताही नाही. दोन वर्षातला खडसेंमधला हा तीनशे साठ अंशांचा बदल आहे. खडसे आणि फडणवीस यांच्यातला दुरावा संपणार का याची चर्चा सुरू झाली, कारण रात्री अचानक खडसे फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचले. जळगाव जिल्ह्यात विळ्या भोपळ्याचं सख्य अशी ज्यांची ओळख आहे असे खडसे आणि गिरीश महाजन चक्क एकत्र फडणवीसांच्या घरी पोहोचले. स्वाभाविकच चर्चा सुरू झाली ती खडसेंच्या घर वापसीची. खडसे सध्या पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत. पण लोकसभा निवडणुकीपासूनच भाजपमध्ये परतण्यासाठी खडसे हे वेटिंगवर आहेत. त्याचंच पुढचं पाऊल म्हणून खडसेंनी फडणवीसांची भेट घेतल्याची चर्चा आहे. पण मतदारसंघातल्या कामांसाठी आपण फडणवीसांची भेट घेतल्याचा दावा खडसेंनी केलाय.
मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. भाजपमध्ये जाणार किंवा माझ्यासोबत कोणी होतं ह्या सर्व अर्थ निरर्थक चर्चा आहेत. मी एकटाच त्यांना भेटायला गेलो होतो आणि माझ्या मतदारसंघातले काही निवेदनं मी त्यांना दिले. त्या निवेदनाला अनुकूल प्रतिसाद त्यांनी दिला.
खडसे फडणवीस हा संघर्ष तसा जुना आणि मोठा आहे. ज्या फडणवीसांच्या मंत्रिमंडळातून खडसेंना राजीनामा द्यावा लागला त्याच फडणवीसांच्या भेटीसाठी आता खडसेंना जावं लागलं.
देवेंद्र फडणवीसांना आपणच मोठं केलं होतं. विधानसभेमध्ये ते मागच्या बाकावर बसायचे आणि त्यांना आपण वेगवेगळे विषय सांगायचो, असं खडसे यापूर्वीही म्हणाले होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजप बहुमताने जिंकलं आणि भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ टाकली. वास्तविकतेत खडसेंना अपेक्षा होती की ते मुख्यमंत्री होतील, पण मुख्यमंत्रीपदाचा त्यांचा पत्ता कट झाला आणि खडसे नाराज झाले. यामुळेच खडसेंनी मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांच्या विरोधातच बंडाचं हत्यार उपजवलं.
त्यानंतर थेट तत्कालीन मुख्यमंत्र्यांविरोधातच आघाडी उघडलेल्या खडसेंचा पाय आणखीनच खोलात गेला. दोन हजार चौदामध्ये फडणवीसांच्या मंत्रिमंडळात एकनाथ खडसे महसूल मंत्री होते. दोन हजार सोळामध्ये त्यांच्यावर भोसरी भूखंड घोटाळ्याचा आरोप झाला. यामध्ये खडसेंना मंत्रिपद सोडावं लागलं. खडसेंचा पीए गजानन पाटील याला लाचखोरीत झालेली अटक, त्यानंतर दाऊदचे खडसेंच्या मोबाईलवर आलेले कथित फोन, त्याचबरोबर खडसेंचे जावई गिरीश चौधरी यांच्यावरचे मनी लॉन्ड्रिंगचे आरोप. खडसेंनी सुनेला खासदारकी मिळवून दिली, मुलीला जिल्हा बँकेचं अध्यक्षपद दिलं, तर पत्नीला महानंदाचं अध्यक्ष केलं. पण त्यामुळे खडसेंच्या अडचणी आणखीनच वाढल्या. फडणवीसांमुळेच भाजप सोडल्याचं सांगत आणि फडणवीसांवर टीका करत खडसे भाजपमधून बाहेर पडले. राजकीय विजनवासात अस्वस्थ असलेल्या एकनाथ खडसेंनी मग ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खडसेंना राष्ट्रवादीकडून विधान परिषदेची आमदारकी मिळाली. पण उत्तर महाराष्ट्रात भाजप रुजवणारे खडसे राष्ट्रवादीत मात्र फारसे रमलेच नाहीत. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात राज्यात भाजपला अभूतपूर्व असं यश मिळालंय आणि पुलाखालून बरचसं पाणी सुद्धा वाहून गेलंय. याच पार्श्वभूमीवर गेल्या कित्येक वर्षानंतर खडसेंनी फडणवीसांची भेट घेतली आहे. फक्त इतकंच नव्हे तर खडसेंचा सूरही बदललाय.
राजकारणामध्ये कोणी कोणीही कायमचा वैरी नसतो की कोणी शत्रू नसतो, का आपसे वैचारिक मतभेद असू शकतात आणि वैचारिक मतभेदाच्या माध्यमातून कधी दुरावा निर्माण होतो, वैचारिक मतभेद कमी झाले की कधीतरी जवळीक निर्माण होते. अशा प्रकारे काही कायम आयुष्यभरच एकमेकांचे दुश्मन म्हणून आपल्याला किंवा याच्यामध्ये असं पाहता येत नाही. आणि तशी काही परिस्थिती पण पूर्वीही नव्हती आणि आताही नाही.
हे ज्या काही चर या चर्चा आहेत भाजप पक्षप्रवेशाच्या, या सगळ्या निरर्थक आहे असं वाटतं आपल्याला?
सर्व निरर्थक चर्चा आहे, अफवा आहे, या अफवांना काही अर्थ नाही आहे.
लोकसभा निवडणुकीपासून वेटिंगवर असलेल्या खडसेंच्या भाजप प्रवेशाचा निर्णय हे भाजप श्रेष्ठी घेतील.
भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश आणि भारतीय जनता पक्षात खडसेजींचा प्रवेश या बाबतीचा निर्णय अंतिमतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी घेतील आणि तेच त्याच्यावर भाष्य करू शकतील.
खडसेंचे जळगावमधले पक्षांतर्गत विरोधक गिरीश महाजनांची सध्या पक्षात चांगली ताकद आहे. फडणवीसांचे निकटवर्तीय आणि संकटमोचक अशी महाजनांची ओळख झाली आहे. त्यामुळे जळगावात महाजनांचा दबदबा कायम राहणार यात शंका नाही. तरीही खडसे भाजपमध्ये आलेच तर राष्ट्रवादीत पवारांच्या नेतृत्वात खडसेंचं मन लागेना आणि भाजपशिवाय करमेना या मुद्द्याचा डंका भाजपला वाजवता येईल. आणि दुसरं म्हणजे महाजनांचा मान कायम ठेवत ज्येष्ठ, जुने आणि जाणते नेते म्हणून भाजप खडसेंना मार्गदर्शक मंडळातली एक खुर्ची देईल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.